ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कोण होतं मागच्या वर्षी? कोण आलं होतं? अच्छा, काही लोक आले होते. तर हे त्याच इनिशिएटिव्हचं तिसरं एडिशन आहे, कॉल्ड ग्रीन राईड 3.0. आणि ह्याच्या मागे उद्देश असा आहे की मला सायकलिंग करायला खूप आवडतं आणि त्या निमित्ताने I can talk to people about the environment and also their own individual health. की आपल्याला सुद्धा पॅन्डेमिक मुळे कळलं की if we don't take care of our health, if our kidneys are weak or digestion is weak or heart is weak, lungs is weak, something is weak, then we are at risk from any virus or any bacteria. तर आपण जर स्वतःची काळजी घेतली वेळोवेळी, then we have less risk of falling sick with a big illness. तर मला असंच सांगायचं लोकांना की इतकं कठीण नाही आहे स्वतःची काळजी घेणं. आपण सगळ्याची काळजी घेतच असतो, आपल्या परिवाराची, मुलांची, आईबाबांची, आपल्या जॉबची, बॉसची आपण काळजी घेतो. आपण कोण बोलताय तिथे मध्ये मध्ये? हॅलो, स्पीकर कुठे? तर जसं आम्ही सगळ्यांची काळजी घेतच असतो, आपल्या परिवाराची, जॉबची वगैरे, बिझनेसची, आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. कारण जर आपण स्वतःची काळजी घेतली तर आपण मग 100% आपल्या जीवनात देऊ शकतो. जर आपण नाही घेतली काळजी तर आपण 100% देऊ शकत नाही. Mentally also, emotionally also, physically also. आपल्याला वाटत असतं की fitness is physical, it's not. It starts in the mind. मनात त्याची सुरुवात होते फिटनेसची, की कसं जगायचं हे आपल्या मनात असतं. कसं जगायचं, what is the best way to live, what is the best life to have, सर्वात उच्च जीवन काय आहे हे आपल्या मनात असतं. So that is where your fitness start, की ते मतलब म्हणजे ते जगायला, त्याप्रमाणे जगायला आपल्याला काय फिजिकली करायला हवं. सो आता मी किती एक्सरसाइज करतो दिवसातून? 10-12 मिनिटं. मी कधी जिममध्ये जात नाही. हे म्हणजे मला लोकांना सांगायचं की if you are regular, if you are consistent, 5-10 मिनिटं जरी तुम्ही रोज स्वतःसाठी काढली दिवसातली, then over time, because of regularity, you can maintain a certain level of health and fitness. तुम्ही मेंटेन करू शकता. And then your chances of diabetes, heart disease, kidney disease, ते सगळे कमी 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 होत जातात if every day you make right choices. माझा डाएट असा काहीच नाहीये, मी एक्सरसाइज जास्त करत नाही, पण तरी सुद्धा हे काम करायला मी वर्षातनं एकदा सायकलिंग करतो. एकदा मी सायकलवर बसतच नाही वर्षभर. एकदा मी सायकलिंग करतो, मी 1000 किलोमीटर 7 दिवसात करू शकतो आरामात आरामात. Okay, so that is because मी एक कन्सिस्टन्सी आणि रेग्युलॅरिटी ठेवली आहे आयुष्यभर. But it is never too late to start. आपण कधीही चालू करू शकतो. माझ्या आईने 60व्या वर्षी चालू केलं.
ते बायोकेमिस्ट्रीचे प्रोफेसर होते, माहिती असेल काही लोकांना. आता 85 वर्षाचे आहेत, अजूनही हायकिंग करतात हिमालयात जाऊन विदाऊट स्टिक, अजून काठी धरत नाहीत. 85 वर्षाचे आहेत. सो that ते उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आहेच आणि आपण सुद्धा ते उदाहरण बनलो पाहिजे दुसऱ्या पिढीसाठी. म्हणजे मला खूप लोक येऊन विचारतात, सांगतात की "Oh, my son is a big fan of your fitness." आणि मी म्हणतो, "Why is he not a fan of your fitness? He should be fan of your fitness. Why my fitness?" तुम्ही पण फिट व्हा आणि तुम्ही पण एक तुमच्याच मुलांसाठी आदर्श बना, right? So these are the simple messages की मला द्यायचे through this cycling ride, through the other running events that I do. So Green Ride 3.1, I'm very very happy की Lifelong is the company behind Green Ride 3.0 this time, कारण त्यांचं जे नावच आहे Lifelong, it is evocative of the fact that we want to be healthy and fit lifelong. असं नाही की आम्हाला एक शर्यतीत भाग घ्यायचा आहे, आज मॅरेथॉन धावायचं, उद्या विसरून गेलो. लाईफ लॉंग आपल्याला आपली हेल्थ ठेवायची, आपलं फिटनेस ठेवायचं आहे, so that we can enjoy life. आपण लाईफला एन्जॉय, जीवन एन्जॉय करू शकतो. असं नाही की टेक्नॉलॉजीमुळे, मॉडर्न मेडिसिनमुळे आता आपलं आयुष्य वाढलंय तर 70 पर्यंत गेलं, 80, 90, 100 पर्यंत लोक जगतात, आरामात जगतात, but they are now alive with these problems, diabetes, heart disease, हे ते. पण आपण जर आत्तापासून काळजी घेतली, कधी तिसा 30sमध्ये, 40sमध्ये, 50sमध्ये कधी चालू करा, then you can enjoy your life for a longer time. एवढेच एकदम सोपे मेसेजेस आहेत. आणि आता भरत बोलतील. Bharat is the founder, Bharat Kalia is the founder of Lifelong, the company. आणि गेली 3 वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतोय. ते होम जिम्स बनवतात, म्हणजे इक्विपमेंट बनवतात की ते जेणेकरून तुम्ही घरी त्यांचे इक्विपमेंट घेऊन तुम्ही घरी व्यायाम करू शकता. आता मी सुद्धा स्वतः कधी आयुष्यात जिममध्ये गेलो नाही, मी घरीच व्यायाम करतो. जे काय असेल ते पुशअप्स, पुलअप, सूर्यनमस्कार असेल, थोडा योगा असेल, काही असेल, स्किपिंग असेल, मी घरी करतो. मी जिममध्ये जात नाही. काही लोक जिममध्ये जातात, त्यांना तिथे आवडतं, that is good. मला तिथे आवडत नाही, मी तिथे जात नाही. So Lifelong is a company that makes home gym equipment आणि ते सायकल्स पण बनवतात. तर they were a great support for this year and also last year and also the first year. All 3 years they have been a part of the Green Ride. तर आता I would like Bharat to say a few words in Hindi and English.
It's fantastic to be here, fantastic to be associated with the Green Ride. Me and my co-founder started Lifelong now 6.5, 7 years back with a simple mission to Try and contribute to getting India fit. We started making simple equipments to work out in the home, then moved to yoga, treadmills, exercise bikes, now cycling. And we are taking small steps to give India the equipment, the freedom they need to continue to exercise at home. Like I think what he said was that prevention is better than cure was the message. So continue to be fit lifelong is our message, and whatever we can do in our little way to give India the equipment, the services, the coaching, whatever is needed.
And the encouragement.
Absolutely, and the encouragement. Milind's been associated with us for a long while now, multiple years, and this association from what started as he representing the brand has now moved on to friendship and moved on to what we stand for as a brand, which is continue to work hard, continue to work hard on your body, continue to take small steps towards fitness every day, and which is why, our ethos is aligned, and we try and participate in every event that Milind goes to.